हॅलो गाईज, कसे आहात सगळे? आणि स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलच्या ब्लॉगमध्ये. गाईज, आजचा ब्लॉग आपला असा होणार आहे की आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही मॅचेस ऑर्गनाईज केल्या आहेत. त्या मॅचेसमध्ये दिवसभरात काय काय घडणार आहे ते मी माझ्या ब्लॉगमध्ये नक्कीच दाखवणार आहे. गाईज, लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही मला भरपूर सपोर्ट केलात. आजच्या मॅचेसमध्ये आम्ही काय काय करणार आहोत, फुल मस्ती मजा करणारच आहोत. आणि सर गाईज बघू शकता, सगळे तिथे पोहोचलेले आहेत. काही जण अजून, आमच्या टीमला सांगितला होता 8चा टाईम, बट आमची अजून टीम एक पण पोचला नाही, सगळं झोपलेलं आहे. काल रात्रभर जागरण झालं इथंच आणि ग्राउंडवर थोडं 1-2 वाजले आम्हाला. सांगू शकतो की अजून एक पण पोचलं नाही. मोजून आम्ही 3-4 जण आहोत आणि 3-4 जण बघा. तुषार, काय बोलशील, कोण अजून पोचलं नाही त्याबद्दल दोन शब्द आपल्या मित्रांसाठी?
आमचा टाइम होता 8:30चा, पण आमच्या पब्लिक अजून आली नाही, एवढीच नाही. आणि जे काय आहे ते आता आम्हालाच करायचं आहे, आता सर्व झालेलंच आहे.
मोजून 5 ते 6 जण पोहोचलो आणि तो आता जस्ट पोहोचला एक जण बघा. आणि तिथं येतात अजून आमचं. हे सिरियसली सांगतो, सिरियसली, म्हणजे सकाळी 8चा टाइम दिला होता आणि 8च्या टाइममध्ये अजून कोणच पोहोचला नाही इथं. तर काय बोलणार आता, दोन शब्द ऐकायलाच लागतील सगळ्यांना.
आणि म्हणून सांगतो, अरे दुश्मन असू दे, गरीब असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
काय सिरियसली सांगतोय, म्हणजे पोहोचणार होते, सगळ्यांना टाइम दिला होता 8चा, टायमिंग दिला होता 8चा आणि पोहोचलंच बघा किती वाजता. काहीच बघा, टाइम बघू शकता तुम्ही किती वाजलेत. जस्ट 10 वाजले, 10 वाजता इथं पोहोचतोय लवेश तर.
जे लवकर आलेलो.
पण पोहोचलेच जस्ट बघा किती.
त्याला पहिला बोल ते ओपन करते, त्याला वाटते
आता येऊन बघ, लेट लेट येऊन शेट झालाय बघा, लेट येऊन शेट.
100%.
क्लायमेट बघू शकता, क्लायमेट कसा झालाय बघा. Guys. हा आमचा ग्राउंड आहे आमच्या गावातला आणि इथं बघा. क्लायमेट बद्दल काय सांगशील?
ग्राउंड टाइम म्हणजे काय बद्दल?
क्लायमेट आपला.
वातावरणाबद्दल काय बोलशील?
आमच्या मॅच वातावरण टाईटच असणार आहे, कारण आमचा हा पॅटर्न झाला आहे.
जरा काय बोलणार क्लायमेट बद्दल आजच्या?
सुंदर एकदम आहे, नशीब पाऊस नाही पडला.
प्रेम भाई, काय?
हे आर्मी काय झालं मला झाडू बघा.
ह्याच्या काय बोलणार आजच्या क्लायमेट बद्दल?
क्लायमेट आहे इथं बघा ना.
काय रोशन?
भारी हवा वेदर बघा, पूर्ण असा एकदम एक नंबर असा वेदर झालाय. आणि या वेदरमध्ये जर क्रिकेट खेळायला मिळालं तर काय बोलणार, असा वेदर कधीच होऊ शकत नाही. Because आज आमच्या आज मॅचेस आहेत तर होणारच ना. कसं वाटतंय क्लायमेट आजचा बघा.
तरी आम्ही ज्या ज्या मान्यवरांना इथं आमंत्रित केलेलं आहे त्यांची उपस्थिती इथं थोड्याच वेळात होणार आहे.
हे आमचा छोटा सबस्क्रायबर आम्हाला भेटलेला आहे. हे कसं वाटतं, माझे ब्लॉग बघायला आवडतात का तुम्हाला?
या कार्यक्रमाला सुरुवात केली जाईल. खऱ्या अर्थानं संघ येणे गरजेचं असतोय. या स्पर्धेला आवर्जून आपल्याला इथं आमंत्रित केलं गेलंय आणि नक्कीच आम्हाला या स्पर्धेसाठी तब्बल वर्गाच्या माध्यमातून करण्यात येतोय.
योगदान.
नक्कीच आपण सुद्धा पुढं याच्या पुढे चांगला खेळ आपल्याला होईल अशी अपेक्षा करतोय आणि या उद्घाटन सोहळ्याला सुरुवात करतो. सर्व कार्य सुसर्वदा या अशा गणरायाला वंदन केलं जातोय आणि सर्व मान्य सर्वांना विनंती केली जाते, इथं श्रीफल अर्पण करायचं आहे. नक्कीच आपण या स्पर्धेचं उद्घाटन सोहळ्याचं श्रीफल जे आहे ते इथं वाढवायचं आहे गणराया चरणी आणि एक विनंती करायची आहे, प्रत्येक खेळाडू त्या चषकांकडे आकर्षित होईल अशी ही चषकं आपल्याला पाहाव्यास मिळतील या स्पर्धेच्या माध्यमातून. हे मैदान सुसज्ज आपल्याला पाहावयास मिळते गोवठणे नगरीमध्ये. नक्कीच सर्वांना भारावून ठेवणारं हे मैदान. काही दिवसापूर्वी झालेली ती चषक आपण इथे या मैदानावरती पाहिली होती आणि ज्याच्यामध्ये आवर्जून नाव घेतलं जाईल गोवा गोवठणे क्रिकेट चषक. नक्कीच यांना सुद्धा आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ऑफिशियल प्रेम म्हात्रे असं या युट्यूब चॅनलचं नाव असेल. नक्कीच तसेच ओंकार अंबानाथ म्हात्रे तसेच समाधान गुरुनाथ म्हात्रे यांचं मोठं योगदान या स्पर्धेसाठी असेल.
ना राहू दे, घ्या आता आहेत मान्यवर आवर आहेत तर काय
नक्कीच यांचं सुद्धा आम्ही खऱ्या
ना. थांब 2 मिनिटं. अरे घे तू, या पूजन कर समाधा.
समाधान भाऊ, पूजन कर घ्या.
पूजन कर, थांब.
युवक काँग्रेसचे सदस्य म्हणून काम करत असतील आपण पाहू शकताय. तसेच माननीय दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती करतोय की खेळपट्टीवरती आपण जायचं आहे.
हे आलू टाका. बाय.
आनंद घेताना दिसत आहेत श्रीकांत परशुराम म्हात्रे. नक्कीच एक चांगला चेंडू खेळून काढलाय. तसेच ज्यांना क्रिकेटची फार आवड असे महेंद्र लक्ष्मण
माचीच निघत नेली नाही त्या करणला सांग.
ओ हो.
ए करण, लाव फटाकडं.
आपण पाहू शकताय खेळपट्टीचं उद्घाटन तर झालंय, पण प्रत्येक मान्यवराला इच्छा असते की आपण एक तरी चेंडू खेळावा, कारण क्रिकेटची आवड प्रत्येकाला आहे.
ए एक टाक दामे.
गल्ली गल्लीमध्ये जर आत्ताचा मुलगा जर उठला तर लगेच त्याच्या हातामध्ये जाते.
हा.
असे होण्याची आपण पाहू शकताय. हे भव्य दिव्य असं आयोजन आपल्याला पाहायला मिळतंय. काही दिवसातच येत्या केलं जाईल स्वागत. ही मायेची उबदार शाल त्यांच्या अंगावरती पांघरली जातोय. असे माननीय श्री समाधान गुरुनाथ म्हात्रे, उपाध्यक्ष, रायगड जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस यांचं केलं जातोय. प्रेमकुमार म्हात्रे.
सुंदर माझं कुटुंब आहे आणि यांनी अशाच मॅचेस आयोजित कराव्या, यांना माझं वेळोवेळी सहकार्य राहील आणि याच्या पुढे मोठ्या चषकाचं आयोजन करावे अशी मी यांना विनंती करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. आणि सर्व खेळाडूंनी आपला खेळ हा खेळाडू वृत्तीने खेळला पाहिजे आणि ते खेळावं असं सर्वांना सांगतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुष्पगुच्छ देऊन त्यांचा करायचा आहे यथोचित सन्मान. पांघरली जाते मायेची उबदार शाल त्यांच्या अंगावरती आणि पुष्पगुच्छ देऊन केलं जातंय स्वागत साईनाथ म्हात्रे यांच्या शुभ हस्ते. त्यानंतर महेंद्र लक्ष्मण म्हात्रे यांचं स्वागत करण्यासाठी मी
हरी हरी हो. अरे देवा. नाही लोकांना आता राजांच्या मनीत.
फुलटॉस चेंडू आणि चुकीला माफी नाही. चेंडू तो डीप मिडविकेट सीमारेषेच्या बाहेर षटकार. ट्रॉफी पाहायला मिळाली आणि या ट्रॉफीकडे भरपूर जणांचं लक्ष लागलं होतं. आणि या स्पर्धेमधील प्लेअर ऑफ the tournament, मालिका वीर, अगदी दोन खेळाडू या रेसमध्ये होते, वर चढ पाहायला मिळाली. आणि या स्पर्धेमधील मालिका वीर बघा, एक खेळाडू त्याचे एकूण पॉईंट आहेत ते 59 आणि एक खेळाडू आहे त्याचे पॉईंट आहेत ते 67. आणि या स्पर्धेमधील बघा मालिकावीर खेळाडू जातोय. कोण सांगू शकतो का स्पर्धेमधील मालिकावीर? या स्पर्धेमधील मालिकावीर अगदी शेवटच्या क्षणापर्यंत भरपूर दोन खेळामध्ये लढत पाहायला मिळाली आणि हा खेळाडू थोडा पुढे पाहायला मिळाला. आणि या स्पर्धेमधील मालिकावीर एकूण 67 पॉईंट या स्पर्धेमध्ये ज्याने पटकावलं आणि तो मात्र विघ्नहर्ता संघाचा केतन पाटील. शनी देखील या रेसमध्ये होते. शनीचे 61 पॉईंट. अगदी फायनलच्या सामन्यामध्ये थोडा अपयशी ठरला शनी. शनीचा पॉईंट होते 59 आणि मात्र केतनचा पॉईंट होते 67. त्याच्यामुळे स्पर्धेमध्ये केतन पाटील मालिकावीर हा पुरस्कार. नक्कीच चांगला परफॉर्मन्स आज मैदानावरती बरसला आणि या स्पर्धेचा चॅम्पियन संघ ठरलाय. अक्षरशः चॅम्पियन सारखा लढला दिवसभर या मैदानावरती. तिन्ही सामन्यांचा विचार केला ना प्रदीप, तिन्ही सामने वन साईड. अगदी पहिल्या सामन्यामध्ये आपण विचार केला तर 98 धावा विघ्नहर्ता आवरे संघाने बनवल्या. त्याच्यानंतर संघ अडचणीत असताना सत्यानी मात्र एका शेवटच्या षटकामध्ये 28 बनवल्या. तो सामना देखील जिंकला. त्याच्यानंतर फायनलचा सामना देखील साडेसारख्या एक विस्फोटक संघाला पराभवाचा धक्का दिला आणि या स्पर्धेमध्ये चॅम्पियन संघ ठरला आहे तो मात्र विघ्नहर्ता आवरे संघ.
समाधान म्हात्रे, नक्कीच समाधान म्हात्रे, उपाध्यक्ष रायगड जिल्हा राष्ट्रवादी युवा काँग्रेस आणि माजी उपसरपंच गोवठणे यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते विघ्नहर्ता संघाला प्रथम क्रमांकाचे चषक द्यायचा आहे. विघ्नहर्ता आवरे संघ, आपण नक्कीच हे चषक घेऊन जायचं आहे. अगदी चांगला परफॉर्मन्स आज राहिला, कारण आपण विचार केला केतन पाटील, त्याच्यानंतर सत्या, प्रतीकचा देखील चांगला परफॉर्मन्स राहिला. या समीर, राजा, चांगली गोलंदाजी आज राजाची पाहायला मिळाली या मैदानावरती. असताना डॅनीला कदाचित मिळाला असतं, पण त्या स्पर्धेमध्ये एकच ट्रॉफी होती मालिका वीरची, त्याच्यामुळे स्पर्धेचा चॅम्पियन संघ ठरलाय तो मात्र विघ्नहर्ता आवरे. अगदी चांगला परफॉर्मन्स आज दिवसभरामध्ये संघाचा राहिला. ट्रॉफीला हात पसरायचे आहेत. या स्पर्धेचा मात्र चॅम्पियन संघ ठरला. जोरदार टाळ्या, विघ्नहर्ता आवरे संघ, जय भवानी चषक 2024.
फायनली मॅचेस कंप्लीट झालेल्या आहेत आणि हा ब्लॉग तुम्हाला नक्कीच लवकरच बघायला मिळणारच आहे. आणि या ब्लॉगमध्ये काय आम्ही एन्जॉय केली ते या ब्लॉगमध्ये नक्कीच आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. आणि thanks for watching ह्या ब्लॉगमध्ये आणि हा ब्लॉग इथेच एंड करतो.